मस्त की मोठे मोठे साईजचे. हॅट एक नंबर हॅट. ह्याच्यात पण आहे मित्रांनो अजून एक भारी एक हॅट. हे दुसऱ्या पगोलीमध्ये बघा, ओ एक नंबर. तर मित्रांनो सकाळचे वाजलेत 8 वाजलेत आणि आज आणि आपण खाडीत जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. त्यासाठी आपण ना पगोली आणलेत. तर इथे बघू शकता आपण ना पगोली आणलेत आणि कोंबडीचे पायसुद्धा आणले, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथे ना आपल्याकडे पगोले आहेत, एवढे भरपूर पगोले आहेत आणि ते ताजे ताजे आपण कोंबडीचे पाय आणलेत. हे बघा याच्यामध्ये ना बरोबर कोंबडीचे पाय आहेत. पूर्ण मित्रांनो कोंबडीचे पाय आहेत आणि ह्याच्यामध्ये पगोली आहेत. तर आहे ना आपण पटापटा ना कोंबडीचे पाय ना पगोलीला बांधून घेऊया. तर आज ना आपण खूप दिवसांनी चालतोय खेकडे पकडण्यासाठी खाडीमध्ये. अशा प्रकारे आपण कोंबडीचे पाय ना बांधून घेतले. हे बघा पगोलीला बांधून घ्यायचे. तर मित्रांनो आपल्याकडे जेवढे पण पगोले होते ना त्या सगळ्या पगोलींना आपण ना कोंबडीच्या पायांना बांधून घेतलेत आणि आता ना आपण पटापटानं जाऊया. हे बघा अशा प्रकारे आपण ना पगोलीला आपण कोंबडीच्या पायांना बांधून घेतले. सगळे पगोलीला आपण कोंबडीच्या पायांना बांधून घेतले आणि आता आपण पटापटा खाडीत जाऊया. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे खाडीमध्ये आणि बघू शकता भरपूर आहे ना जंगल वाढलं आहे मित्रांनो. हे बघा पूर्ण जंगल बघू शकता मित्र किती वाढलं आणि खाली सुद्धा चिखल पण भरपूर आहे आणि ना माझ्यावरती पूर्ण वजन आहे ना, त्यामुळे ना घेऊन जाता पण होत नाही. तरी पण आपण कसं तरी जातोय चिखलामध्ये. हे बघा अजून तर आपल्याला तिकडे जायचं आहे, भरपूर लांब आहे अजून. तर चला बघा सकाळचं मित्रांनो बघू शकता सीन बघा मित्रांनो. पटापटाने जाऊया आणि ना टाक्या पगोली बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते आज. खूप दिवसांनी आलो मित्रांनो आज. गेल्या टायमाला आलो तर आपल्याला भेटले खेकडे, आता यावेळी आलो, यावेळी बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. तर चला पटापटाने जाऊया मित्रांनो.
चिखल बघा मित्रांनो किती झालं आहे. जायच्या वाटेला सुद्धा मित्रांनो ना चिखल आहे पूर्ण. मित्रांनो आपण ना पटापट पगोली ना टाकून घेऊया. भरपूर उशीर झाला मित्रांनो, त्यामुळे ना पटापट टाकून घेऊया आपण.
मित्रांनो, पाण्याचा जाळ ना भरपूर चढतोय, फटाफट टाकावं लागेल आपल्याला, म्हणजे पाण्याला भरती येते. हे बघा इथे ना पाणी मित्रांनो काल नव्हतं, आज वाढलं आहे पाणी भरपूर. तर मित्रांनो, आपल्याला सगळे पगोले ना लावून झालेत, म्हणजे टाकून झालेत. आता कमीत कमी आपण ना 15 किंवा 20 मिनटं वाट बघणार आहोत आणि बघूया आपल्याला किती खेकडे भेटत आहे. मित्रांनो, कमीत कमी ना आता अर्धा तास झालेला आहे आणि सकाळचे वाजले 10 वाजलेत आणि आपण गेलेलो 9 वाजता गेलेलो आणि आपले पगोले टाकून 9:30 वाजले होते, आता 10 वाजले आणि आता आपण पहिलीच फेरी आपण चेक करायला चाललो आहे. बघूया आपल्या पहिल्याच फेरीमध्ये किती खेकडे भेटतात ते. तर चला आपण ना फटाफट ना आता आपली पगोली उचलून चेक करूया की आपल्याला किती खेकडे भेटतात ते. तर चला मित्रांनो पहिलीच पगोली आपण चेक करूया, मग आपल्याला खेकडा भेटतो की नाही. आठ, एक नंबर मित्रांनो, पहिलाच खेकडा भेटला आपल्याला. हा बघा मस्त की भरलेला असेल मित्रांनो, चिखलाच आहे पूर्ण. हा बघा एकच नांगा त्याला पण, बघा एकच नंबर भेटला मित्रांनो. हा बघा मस्त की भरलेला ढेंगा आहे. परत टाकून ठेवा आपली पगोली. पहिल्या फेरीमध्ये मस्त भेटला, दुसऱ्या फेरीत बघूया, दुसऱ्या पगोलीमध्ये बघा. ओ एक नंबर साईज बघा मित्रांनो खेकड्याची, बघा खतरनाक. हे बघा एकच नंबर काम 25 मित्रांनो. साईज बघा खेकड्याची, एकच नंबर आहे मित्रांनो. ढेंगा खेकडा खतरनाक आला. दोन्ही पगोली आपल्याला मस्त की आलेत खेकडे त्याच्यामध्ये. आता इथे तिसऱ्या ह्याच्यात बघूया, खतरनाक मित्रांनो भेटत आहे, जाडे जाडे भेटत आहे मस्त की मोठ्या साईजचे डेंगे खेकडे भेटत आहे मित्रांनो. आता ह्याच्यातसुद्धा बघूया आपल्याला खेकडा भेटतो की नाही मित्रांनो. हाट ह्याच्यात पण आहे मित्रांनो अजून एक भारी, एकच नंबर मित्रांनो, कडक मित्रांनो. एक एक साईज खतरनाक भेटत आहे आपल्याला. ह्याच्यातसुद्धा आपल्याला मस्त भेटला मीडियम साईजचा एक मोठा. ह्याच्यात बघा मित्रांनो, ह्याच्यातसुद्धा असलाच पाहिजे मित्रांनो. हॅट एक नंबर मित्रांनो, फटाफट लागतात आहे, लागोपाठ आपल्याला खेकडे भेटतात आहे. आता पुढे सुद्धा चेक करूया मित्रांनो आपण. आपले ना चारी पण पगोलीला मध्ये ना खेकडे भेटले आपल्याला. आता इथे चेक करूया. हॅट ह्याच्यात एक बारकी आली, हे बघा मित्रांनो, ती पण आपण घेऊया. आपल्याला भाजीपुरती झाली पाहिजे मित्रांनो. आता त्याच्यातसुद्धा बघायचं आपल्याला, त्याच्यातसुद्धा चेक करूया.
ह्याच्यातसुद्धा बघा मित्रांनो, 8 बारकी आहे मित्रांनो, मीडियम साईज आहे, चालेल आपल्याला. ह्याच्यात बघा मित्रांनो, ह्याच्यातसुद्धा खेकडा आला की नाही. 8 एक नंबर मित्रांनो, मस्त साईजचा भेटला, मीडियम साईज आहे, मोठी. 8 ह्याच्यातसुद्धा आहे, लाड भडक आहे का मित्रांनो, फदाई आहे मित्रांनो भरलेली. 8 एक नंबर मित्रांनो, ह्याच्यातसुद्धा काला भडक भेटला, एक नंबर खतरनाक. हा बघा कसा आहे बघा मित्रांनो, एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर. आपल्याला ह्या ट्रॅपमध्ये भेटला आहे आपल्याला, एकच नांगा त्याला सुद्धा. बाबा आपल्याला खेकडा भेटतो की नाही, चिंबोरा. 8 एकच नंबर. हा बघा मित्रांनो, एकच नंबर. ह्याच्यात आपल्याला खेकडा भेटलेला आहे. 8 एक नंबर मित्रांनो, छोटी भेटली आपल्याला, पण भरलेली असेल त्यामुळे आपण याला घेतोय. 8 मित्रांनो, एकच नंबर. आपल्याला या फेरीसुद्धा चांगली भेटले मस्त की. हे बघा एकच भारी मीडियम साईजचा मस्त की घेवे गेला सुद्धा. बघा मित्रांनो, आता गेलाच असा चिंबोरा. हा बघा आलाय मस्त की, मीडियम साईज आहे. 8 ह्याच्यात भेटला मित्रांनो, मीडियम साईजचा मस्त.
हाट मित्रांनो, एकच नंबर. ह्याच्या मस्तपैकी काला खट्टा भेटला मित्रांनो. हां, तर मित्रांनो, आपल्याला खेकडे पकडून झाले. तुम्हाला दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटले ते. हे बघा, इथे बघू शकता आपल्याला, बघू शकता एवढे खेकडे भेटले. हे बघा, मस्त की मोठे मोठे साईजचे. हे बघा, मस्तपैकी. आपण खेकडे साफ करतोय, तुम्हाला दाखवतो अशा प्रकारे साफ करायचे आपल्याला. हा बघा. मित्रांनो, आपल्याला भाजी वगैरे रेडी झालेली आहे खेकड्याची, तुम्हाला दाखवतो. चला, तर इथे बघू शकता, इथे ना जिताडा मासा मस्त की ना फ्राय करून झाला आहे. कालच पकडलेला आपण गलाने, तर मस्त की फ्राय करून झाला जिताडा मासा. आणि इथे भात आहे आणि इथे खेकड्याची भाजी बघू शकता. बघू शकता, मस्त खेकड्याची भाजी आहे, सुकी सुकी बनवते. हे बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कोण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आता जेवूया मस्त की. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.